नमस्कार. आपण आज संध्येविषयी माहिती पाहणार आहोत. संध्या का केली पाहिजे, संध्येचं काय महत्व आहे आणि संध्या कशी करायची याचा सुद्धा व्हिडिओ आपण नंतर पाठवणार आहोत. आपण आपल्या ऋषीमुनींनी संध्या, संध्यावंदन याच्याविषयी काय सांगितलंय तेवढं आपण आधी पाहूया. लघु व्यास संहिता आहे व्यासांनी लिहिलेली, त्याच्यामध्ये महर्षी व्यास असं म्हणतात, संध्याहीनो शुचिर्नित्यम अनर्ह सर्व कर्मसु यद अन्यत कुरुते कर्म न तस्य फलमाप्नुयात. अन्यन्यः तेजस शांता ब्रह्मणा वेदपारगः उपास्य विधिवत संध्या प्राप्ता पूर्वे परागतिम. योऽन्यतः कुरुते यत्नं धर्म कार्ये द्विजोत्तमः विहाय संध्या प्रणतिं स याति नरकायुतम. तस्मात् सर्व प्रयत्नेन संध्योपासं समाचरेत उपासितो भवेत तेन देवयोग तनुः परहा. व्यास असं म्हणतात की संध्या न करणारा हा नेहमीच अपवित्र राहतो, त्याच्या विहित कर्मांसाठी तो अयोग्य ठरतो. संध्या न करता सगळी कर्म जरी तो करत असेल तरी सुद्धा त्याला त्याचं फळ मिळत नाही आणि म्हणून संध्या ही केलीच पाहिजे. अगदी वेदकाळापासून ऋषीमुनींनी, वैदिकांनी अनन्य भावानी आणि शांत स्थिर होऊन संध्या उपासना केलेली आहे आणि या संध्या करूनच त्यांनी भगवंताला प्राप्त केलेलं आहे. म्हणून आपण सुद्धा प्रयत्नपूर्वक सगळे प्रयत्न, सर्व प्रयत्न करून, इथे व्यासांनी म्हटलंय ना, तस्मात् सर्व प्रयत्नेन संध्योपासम समाचरेत, सगळ्या प्रकारे प्रयत्न करून श्रद्धेने भक्तिपूर्वक आपण संध्या केली पाहिजे. त्यामुळे आपलं मानवी शरीर हे भगवत प्राप्तीसाठी परमयोग्य बनेल असं महर्षी व्यास आपल्याला सांगतायत. विप्रवर्णासाठी षटकर्म महत्वाची आहेत. स्नान, संध्या, जप, होम, देवपूजा आणि आतिथ्य किंवा वैश्वदेव ही षटकर्म सांगितलेली आहेत. त्याच्यामध्ये संध्यावंदन हे विप्रांसाठी प्रचंड महत्वाचं असं कर्म आहे. सावित्री, सविता देवाची उपासना, सूर्य उपासना आपल्या संध्येमध्ये सांगितलेली आहे. जगत सूते इति सविता असं म्हणतात की ज्याच्यापासून जगाची उत्पत्ती होते ती देवता. श्रुती असं सांगते, यतो वा इमानी भूतानी जायन्ते येन जातानी जीवंती यत प्रयंत्यभि संविशंती तद्वी जिज्ञासस्व तद्ब्रह्म. हे आपल्याला श्रुतीने सांगितलेलं आहे.
काय आहे संध्या? संध्या करणं म्हणजे तेजाचं भांडार आहे, चैतन्याचा स्रोत आहे, दिव्यत्वाची मूर्ती आहे. आपण जी संध्या करतो ना, त्या संध्यावंदनामध्ये मूर्त स्वरूपामधल्या अमूर्त अशा सूर्यमंडलामध्ये त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेऊन सूर्यनारायणाची उपासना सांगितलेली आहे. असं हे संध्यावंदन आहे. आपण संध्या म्हणजे काय जरा समजून घेऊया की नक्की संध्येत काय केलं जातं, कोणाकोणाला नमस्कार केला जातो. 3 वेळा संध्या सांगितलेली आहे, प्रातःकालाची म्हणजे सकाळची, दुपारची आणि संध्याकाळची. प्रातः, मध्यान्ह आणि सायं संध्या अशा 3 संध्या सांगितलेल्या आहेत. सकाळी जी आपण संध्या करतो, केली पाहिजे सगळ्यांनी, जी करतो प्रातः संध्या, त्याच्यामध्ये रक्तवर्णा, बाला, ब्रह्मदैवत्या, हंसारूढा आणि सावित्री देवीचं वर्णन आहे. या सगळ्या देवतांचं वर्णन हे प्रातः संध्येमध्ये आहे, त्यांना नमस्कार आपण करतो. मध्यान्ह संध्येमध्ये म्हणजे दुपारच्या संध्येमध्ये श्वेतवर्णा, युवती, वृषभासना, रुद्रदैवत्या, गायत्री देवीचं वर्णन आहे. आणि सायं संध्येमध्ये संध्याकाळी तिनसानाची संध्या करायची असते, त्याच्यामध्ये कृष्णवर्णा, वृद्धा, गरुड वाहना, विष्णू दैवत्या, सरस्वती देवीचं वर्णन आहे. आता प्रातःकालची संध्या कधी करायची, माध्यान्ह कालाची कधी करायची आणि सायं संध्या कधी करायची याचे सुद्धा काही नियम आहेत, ते आपण नंतर त्या त्या वेळेला समजून घेऊया. या तीनही संध्या ज्या आहेत, संध्या वंदन आहे, त्याच्यामध्ये भूर्लोक, भुवरलोक आणि सुवरलोक याविषयीच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. याज्ञवल्क्य स्मृती या संध्येविषयी असं म्हणतात की दिवावा यदि वा रात्रौ तद ज्ञानम कृतम भवेत त्रिकाल संध्या करणात सर्वम तद्विप्रणश्यती. असं कोणी म्हटलेलं आहे? याज्ञवल्क्य स्मृतीने म्हटलेलं आहे. मनुस्मृती सुद्धा संध्यावंदन याविषयी काही भाष्य करते. पूर्वाम संध्याम जपंस्तिष्ठे नैशमेनो व्यपोहती पश्चिमाम तु समासीनो मलम हंती दिवाकृतम. आपल्या सगळ्या ऋषीमुनींनी संध्येचं प्रचंड महत्व सांगितलेलं आहे. असं म्हणतात की संध्या केली तर पुण्य लागेल की नाही माहित नाही, पण संध्या नाही केली तर पाप मात्र लागतं. आता हा सगळा अशा प्रकारचा विचार करूनच या ऋषीमुनींनी हे सगळं सांगितलेलं असेल आपल्याला. संध्यावंदन ही भोगप्राप्तीसाठी नाहीये. याचा मुख्य हेतू काय आहे संध्येचा? तर शुभ मार्गाने आपण गेलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपली तयारी करण्याचं काम हे संध्यावंदन करत असतं. या पुण्यकर्मामध्ये, संध्येच्या कर्मामध्ये आपल्याला ज्ञान, कर्म आणि भक्ती या तीनही योगांची एकात्मता साधलेली आहे. कशा प्रकारे साधलेली आहे? आपण कधी संध्या याविषयीचा अशा प्रकारे विचार केलेला नसेल, पण आज आपण करूया, समजून घेऊया ज्ञान, कर्म आणि भक्ती हे कसं उत्कटतेने या संध्येमध्ये सांगितलेलं आहे. बघा, कर्म म्हणजे काय आहे? आपण ज्या क्रिया करतो संध्येमध्ये, आचमन, संकल्प, प्राणायाम, ह्या ज्या क्रिया आहेत या आहेत कर्म. न्यास आहेत, उपस्थानं आहेत, जप आपल्याला करायचा आहे, म्हणजे थोडक्यात उपासना करायची आहे, ही आहे भक्ती. आणि ज्ञान म्हणजे प्रणवात्मक मंत्र जे आहेत, ओंकार, याच्यामध्ये ज्ञानाचा अंतर्भाव आहे. ज्ञान, कर्म आणि भक्ती तीनहीची एकात्मता या संध्यावंदनामध्ये साधलेली आहे. खूप मोठं तत्वज्ञान ह्याच्यात सांगितलंय. आता प्रणव, ओंकार याचा जर का आपण विचार केला तर उपनिषदांमध्ये, वेदांतामध्ये ओम हे एकाक्षर ब्रह्म सांगितलेलं आहे. म्हणजे किती मोठा विचार या संध्येमध्ये आपल्याकडून आपल्याला सांगितलेला आहे आणि आपल्याकडून हे कर्म घडावं म्हणून ऋषीमुनी तळमळीने आपल्याला सांगतायत, आपले गुरु आपल्याला सांगतायत की संध्या केली पाहिजे. प्रणव आणि गायत्री हे दोन मुख्य गोष्टी आहेत संध्येमधल्या. वैदिक मंत्र जे आहेत म्हणजेच वेद आहेत, ते काय आहेत? अव्यक्त ईश्वराचं स्वरूप आहेत. संध्येमध्ये आणखीन योग, देश, काल, क्रिया आणि मंत्र याचा अशा प्रकारे विनियोग केलेला आहे, म्हणजे अशा प्रकारे ते साधलेले आहे त्यांचा योग, की आपल्याला काय मिळेल यातनं हे सगळं केल्यामुळे. तर यांच्या सगळ्यांच्या विनियोगाने, म्हणजे हे सगळं संध्या केल्यामुळे आपल्याला काय मिळणार आहे? अंतःकरणाची निर्मलता मिळणार आहे, विशुद्ध जीवन मिळणार आहे, भावनांची उत्कटता निर्माण होणार आहे आणि या सगळ्यामुळे ज्ञानसिद्धीची योग्यता मिळणार आहे. कसं आहे, आपल्याला आपण पात्र झालं पाहिजे ना ज्ञान मिळवण्यासाठी. ज्ञानसिद्धी मिळवण्याची जी काही योग्यता आहे ती सगळी आपल्याला मिळणार आहे. आणि या सगळ्याबरोबरच आपल्याला दीर्घायुष्याची कामना करायची आहे, आपल्याला दीर्घायुष्य मिळणार आहे. संध्येमध्ये प्राणायामाला खूप महत्व आहे. प्राणायाम करायचा आहे. आता प्राणायाम आपल्याला माहिती आहे, आपण अनेक जण योग करणारे आहोत. एका नाकपुडीने श्वास घ्यायचा, दुसऱ्या नाकपुडीने सोडायचा, मग तो रोखून धरायचा. प्राणायाम सगळ्यांना माहिती आहे. हा फार महत्वाचा आहे प्राणायाम. आपले ऋषीमुनी अनेक वर्ष निरोगी आयुष्य जगले, दीर्घायुष्य जगले निरोगी या प्राणायामामुळे. आणि आजही आपल्याला असे अनेक आपल्या आजूबाजूला व्यक्ती दिसतील की ज्या प्राणायामाने आपलं दीर्घायुषी झालेले आहेत, निरोगी आयुष्य जगतायत. त्यामुळे प्राणायामाचं महत्व किती असावं हे आपल्याला संध्येनी आपल्याकडून करून घेतलेलं आहे. संध्या केल्यामुळे आपल्याला चित्तशुद्धी मिळते, शांती मिळते आणि सगळ्या शक्तींचा याच्यामध्ये विनियोग केलाय. संध्येमध्ये विविध शक्तींचा विनियोग केलेला आहे. कशा प्रकारे केलेला आहे विनियोग, कोणत्या शक्तींचा आहे, आपण बघूया एका मागोमागे.
संध्येमध्ये मार्जन आणि अघमर्षण असं आहे, त्याच्यामध्ये भावशक्ती सांगितलेली आहे. गायत्री जप आणि अर्घ्यदान याच्यामध्ये मंत्रशक्ती सांगितलेली आहे. आचमन, भस्मधारण यामध्ये द्रव्यशक्ती आहे आणि प्राणायामामध्ये क्रियाशक्ती आहे. या सगळ्या शक्ती आपल्याला मिळवायचेत. संध्येत सांगितलेले हे सगळे गोष्टी जर का आपण केल्या तर एवढ्या शक्ती आपल्यामध्ये येतात आणि आपल्याला सिद्ध करतात. ह्या सगळ्या योजना संध्येमध्ये आहेत. आपण संध्येचा एवढा विस्तृत विचार कधी केला नसेल याच्या आधी. संध्येची आणखीन एक रचना बघा कशी ऋषीमुनींनी करून ठेवलेली, आपल्या वेदांनी करून ठेवलेली आहे की आपल्या देहामध्ये जी चयापचय क्रिया आहे याचा सुद्धा विचार या संध्येमध्ये केलेला दिसतो. कसं होतं, आपण जे प्रत्येक कर्म करतो, नुसते बसलेलो जरी असलो ना तरी सुद्धा आपल्याकडून काही ना काहीतरी ऊर्जा खर्च होत असते आणि ही ऊर्जा पुन्हा एकदा मिळवावी म्हणजे आपण रिफ्रेश म्हणतो ना, रोज सकाळी रिफ्रेश व्हायचंय, दुपारी व्हायचंय, संध्याकाळी व्हायचंय, तर हे सगळी ही ऊर्जा पुन्हा मिळवणं आणि रिफ्रेश करण्याची व्यवस्था ही संध्येमध्ये आहे. ऊर्जा निर्माणाची व्यवस्था संध्येमध्ये सांगितलेली आहे आणि ती सुद्धा दिवसातनं 3 वेळा, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी आपण प्रसन्न चित्ताने आपली कामं करावीत, विहित कर्म करावं, स्वधर्माचं आचरण करावं, म्हणून आपल्याला तयार व्हायचंय, सिद्ध व्हायचंय संध्या करून. या संध्येमध्ये प्रमुख 14 अंग सांगितलेली आहेत संध्येची, जशी आपण आतापर्यंत पाहतोय. कोणती आहेत ती 14 अंग? आचमन, प्राणायाम, आसनविधी, लघुमार्जन, मंत्राचमन, दीर्घमार्जन, अघमर्षण, अर्घ्यदान, जप, उपस्थान, दिक्प्रणाम, गुरुवंदन, देवब्राह्मणवंदन आणि द्विराचमन. ह्या 14 अंग संध्येची सांगितलेली आहेत. आता कसं झालंय थोडंसं, आपल्यापैकी काही जण संध्या करतात, संध्यावंदन करतात, 2 वेळा करणारे, अनेक 3 वेळा संध्या करणारे खूप जण आहेत, दोनदा करणारे आहेत, काही नाही तर किमान एकदा तरी संध्या सकाळी करणारे खूप जण आहेत. पण ह्या 14 अंगांनी संध्या जर का आपल्याला अगदीच जमत नसेल किंवा खूप वेळ जात असेल, आपल्याकडे धकाधकीच्या जीवनात रोज उठून आपल्याला एवढा वेळ देता येणार नसेल, तर किमान महत्वाची 5 अंग सांगितलेली आहेत की एवढी तरी प्रत्येकाने 5 अंगांनी संध्या केली पाहिजे. ज्यांना असं वाटतंय की हे संध्येचं सगळं महत्व ऐकल्यावर की आपण संध्या सुरू केली पाहिजे करायला, तर त्यांनी सुरुवातीला या 5 अंगांनी संध्या सुरू करायला हरकत नाही. मग एकदा आपल्याला सवय झाली, आपण वेळ देऊ शकलो, आपल्याला कॉन्फिडन्स आला की मग आपण 14 अंगांची संध्या ही आपल्या गुरुजींकडनं शिकून घेतली पाहिजे. 5 अंग कोणते आहेत महत्वाचे? आचमन, प्राणायाम, अर्घ्यदान, जप आणि द्विराचमन. एवढे 5 अंग जरी आपण केली तरी सुद्धा आपल्याला संध्या करण्याची सवय लागेल, सुरुवात करायला, शिकून घ्यायला सोपं वाटेल आणि प्रॅक्टिसनी जसं जसं आपण ही संध्या करायला लागू तसं पूर्ण आपण संध्या करू शकू.
यामध्ये आणखीन एक महत्वाचा भाग आहे, तो म्हणजे आपल्या गोत्राचा उच्चार करायचा असतो. सद्गुरूंना वंदन जेव्हा आपल्याला करायचंय त्यावेळेला गुरुवंदन आपण म्हटलं ना, 14 अंगांमधलं एक महत्वाचं आहे, तिथे आपल्याला गोत्राचा उच्चार करायचा आहे. नुसता गोत्राचा नाही तर आपला प्रवर सुद्धा माहिती पाहिजे. प्रवर म्हणजे आपला कुलवंश म्हणायला हरकत नाही. कुठच्या ऋषींपासून आपला पुढे वंश झालेला आहे, त्याचा प्रत्येकाचा प्रवर असतो, प्रत्येकाचं गोत्र असतं आणि प्रत्येकाला व्रतबंधामध्ये, मुंजीबंधनामध्ये वडिलांनी आपल्याला एक नाव सांगितलेलं असतं मुंजीमधलं. ते नाव आपण मनामध्ये म्हणून अमुक शर्मा अहम भो गुरु अभिवादयामी, म्हणजे गुरुजींना आपला सगळा प्रवर सांगायचा आहे, कोणत्या गोत्रातला मी कोण, अशी ओळख सांगून आपण वंदन करायचंय. अशी संध्या दिवसातनं 3 वेळा करायला सांगितलेली आहे. आपल्याला आद्य शंकराचार्यांनी सुद्धा हा पाठ घालून दिलेला आहे की फक्त ज्ञानाची उपासना करणं हे योग्य नाही, फक्त कर्मकांडाची उपासना करणं, फक्त कर्मकांड करायचं, ज्ञानाकडे जायचं नाही, तर तेही उपयोगाचं नाही. त्यांनी असं सांगितलंय की जितकं ज्ञान महत्वाचं आहे तितकंच कर्म सुद्धा महत्वाचं आहे. आपण काय म्हणतो की आम्ही ज्ञानाचे उपासक आहोत, आम्हाला प्रत्यक्ष कर्म करायचं कारण नाही, असं नाही आहे. आद्य शंकराचार्यांनी असं सांगितलंय. आद्य शंकराचार्य आणि प्रभाकर यांचा संवाद आहे बघा, सगळ्यांनी वाचायला मिळेल तर वाचावा, तो अवश्य वाचावा. की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय त्यांना की कर्मकांड कशासाठी आहेत, मनाच्या शुद्धी करता आहेत. आणि हे शुद्ध झालेलं मन मग आपल्याला अध्यात्मामध्ये किंवा ईश्वराच्या दिशेने, भगवत प्राप्तीच्या दिशेने जाण्यासाठी साह्यभूत ठरतं, किंवा ती पहिली योग्यता आहे आपली की आपलं मन शुद्ध पाहिजे. आणि कर्मकांडातून काय होणार आहे तर मनशुद्धी. मनशुद्धी म्हणजे काय, इंद्रियांवरचं नियंत्रण. एवढा मोठा विचार याच्यामध्ये सांगितलेला आहे. त्यामुळे फक्त ज्ञानाची उपासना असं नाही, तर ज्ञान असेल, कर्मकांड असेल, यांचा विवेकाने विचार आपण केला पाहिजे, यांचा समतोल आपण साधला पाहिजे. आपण सकाळी लवकर उठून कामाला निघून जातो, आपली खूप गडबड असते दिवसाभराची, पण अगदी सुरुवातीला 5 ते 7 मिनिटं जरी आपण काढू शकलो आणि ही 5 अंगांची संध्या छोटीशी जर आपण करू लागलो तर आपला स्वतःमध्ये होणारा बदल आपल्याला जाणवायला लागेल. याच्यामध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट मला अशी सांगायची आहे की गायत्री मंत्र हा मनामध्ये म्हणायचा विषय आहे, हा मोठ्यांदी म्हणायचा नाही. आपण तो षटकर्णी होऊ नये असं म्हणतात, म्हणजे 6 कानांना ऐकायला जाता कामा नये, 6व्या कानाला, म्हणजे आपण आपला पुरतच म्हणायचा आहे तो. संध्यावंदनामध्ये सुद्धा जिथे जिथे गायत्री मंत्र म्हणायचा असेल तेव्हा तो मनातच म्हटला पाहिजे आणि याच्यामुळे प्रचंड ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होत असते. सूर्य उपासनेशिवाय आपल्याला पर्याय नाही. संध्या ही आपण शिकून घेऊया. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या संध्या कशी करायची हे सुद्धा आपण समजून घेऊ. 14 अंगांनी नाही शक्य होणार कदाचित, सुरुवातीला शिकून घेण्यासाठी, सवय होण्यासाठी आपण छोटी 5 अंगांची तरी संध्या करावी, म्हणून आपण तो व्हिडिओ पाहूया आणि हे संध्येचं महत्व जे आहे हे आपण इतरांनाही सांगूया. धन्यवाद.